यांना विनंती आहे की त्यांनी त्यांच्या मुखातली काहीतरी अमृतवाणी द्यावी.
त्यांना हे मरता मंत्राचं.
हा बघा आले. रामकृष्ण, संपला विषय, बोलायचं नाही. म्हणजे इथं बघा जाताना त्याचं त्याचं काम दुकान आहे, पण आला रामकृष्णाने बोलला. म्हणजे इथं माझी सगळी मुलं आहे.
सर, हे मंत्र सामर्थ्य इथं पंचक्रोशीत वाढत जावो, तुमची कीर्ती पंचक्रोशीत वाढत जावो आणि दिंडी क्रमांक 24
हाय शाबास. आई शाबास, केशवा माधवा गोविंद गोपाळा.
हरिभक्तपरायण पांडुरंग बुवा कारंडे कराडकर, आगासन डोंगरावर बसणारे, आगाशिवा डोंगरावर बसणारे.
महाराज कराडकर. आगाशिवा डोंगर. क्या बात आहे.
ही वडिलांनी जी परंपरा दिलेली आहे, काळा किल्ल्यापासून धारावी, धारावी ते Gateway of India आणि गेटवे ऑफ इंडिया ते कोणतं अली
Gateway of India. हा, गेटवे ऑफ इंडिया ते पंढरपूर, आळंदी मार्गे आजिवली.
नाही, इथे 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 आजिवली, आजिवली परत आले ना इथून आता आजिवलीपासून
आता इथून नवीन नवीन रूट आहे ना?
एका वाक्यात सांगतो, हे आजिवली गाव मी माझ्या पुढच्या आयुष्याला का निवडलं, कारण या गावावरनं आपली दिंडी जात होती.
पुनर्जीवन.
हम्म.
बरोबर.
डॉक्टर साहेबांच्या बंगल्यामुळे हा रस्ता फिरला.
हां
अच्छा अच्छा.
पण हा ही दिंडी पहिली वाशिवनं शिरवणं आणि शिरवणं हे कोळख.
हां हां. ही पहिलं ठक्कर बापातून कुठे यायची?
हा हा, आणि ठक्काबाबरनं कुर्ला, कुर्लानं वाशी आणि वाशीवनं पनवेल.
ठक्कर बापात यायची. कुर्ला, वाशी, राईट. पनवेल, बरोबर.
पनवेलला आपला मुक्काम 1978 सालापासून 2007 पर्यंत होता.
हां
पण डॉक्टर साहेबांनी जसा भिवपुरीला बंगला बांधला तर
डायव्हर्ट केला, हायजॅक केला.
हां.
आमच्या वडिलांना असं वाटलं चला आपल्या मुलांनी मार्ग दिलाय, वास्तविक मार्ग बदलायचा नसतो, पण तो वडिलांनी बदलला.
हम्म, हम्म,
पण आलं देवाजीच्या मनात, तिथं कुणाचं चालणार.
हम्म.
तर देवाच्या मनात असेल की पुन्हा ह्या मार्गावरनं मार्ग जायचा आहे तर होऊ शकतो, होऊ शकतो, त्याची ही कदाचित लक्षण आहे.
त्यांनी परत त्यांचा ट्रॅक जॉईन
बरोबर आहे.
तर खूप छान माऊली, मला प्रमोद सरांना आणि विनोद सरांना खूप धन्यवाद, तुम्ही मौलिक मला मार्गदर्शन केले.
छान, तुम्हाला खूप शुभेच्छा. असं छान आहे. असंच भागवतची पताका, भागवत धर्माची पताका तुमच्या खांद्यावर राहो
हा प्रश्न नाही. आणि
नाही, आम्हाला यायचंच आहे तुमच्यावर.
आणि वारकरी संप्रदायाला.
आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, नामाचा बाजारामध्ये मी एक वही
हां.
बाजार हा शब्द सोडून
लिहितो. नामाचा बाजार नाही नाही नाही, नामाचा बाजार, अहो बाजार आहे, अहो ते अभंग आहे नामाचा बाजार नाही ते.
बाजार हा शब्द जरा
इथे लिहिताना सगळा बाजार विसरायचा असतो.
अहो तुम्ही तुम्ही तुमच्या डोक्यातला बाजार बाजूला ठेवा.
असं झालं ना.
तर ऐका ना, तर ऐका ऐका ऐका, तर या ठिकाणी माझ्या ह्या वह्या ज्या भरल्यात ना, ते एक आहे ज्ञानेश्वरी, एक आहे ज्ञानेश्वरी, दोन आहे तुकाराम गाथा, तीन आहे भागवत गीता, चार आहे पंचरत्न संत हरिपाठ, पाचवा आहे नामसागर लेखन केंद्र.
मग काय तुम्ही एवढं लिहून फायदा आहे तुमचा? तुमचा. हां हां. ओके. छान छान छान, चांगलं आहे.
तर ह्याला हा म्हणजे माझे ज्ञानेश्वरी पण लिहिलं जातं, तुकाराम गाथा पण लिहिली जाते, भागवत गीता पण लिहिली जाते, पंचरत्न संत हरिपाठ लिहिले जातात आणि नंतर हा नामाचा बाजार आहे. त्यामुळे हे लिखाण आजन्म चालू राहणार.
चालू राहू द्या, चालू राहू द्या.
जेवढं मला साहित्य दिसेल.
तुमचे जोपर्यंत हात थरथर कापत नाही तोपर्यंत द्या.
हा बस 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 बस, एक नंबर. जोपर्यंत चाले हे शरीर, कोणाची या सत्ता, कोण बोलविता हरिविन.
हां हां. हम्म. बरोबर.
त्या भगवंताची सत्ता असेल तर
एनर्जी
हम्म, हम्म,
माझ्या हातात ताकद देईल. म्हणून त्यांनी मला थोडंसं अधिक चांगलं त्याला करून घ्यायचं आहे ना.
बळकट केलं.
हम्म,
एका वाक्यात सांगतो, भगवंताला जर माझ्या हातून काय कार्य करून घ्यायचं असेल तर त्याला मला चांगलं ठेवलंच पाहिजे.
हम्म. भगवंताला जग चालवायचं असतं.
हा, खूप छान माऊली, रामकृष्ण.
हां. भगवंताला जग चालवायचं असतं.
चला, खूप धन्यवाद माऊली. आता तुमचा पुढचा प्रवास सुखाचा होय, आनंददायी.
धन्यवाद धन्यवाद. हां. ओके ओके.
रामकृष्ण हरी.
मग आम्ही येऊ.